नमस्कार, मी किशोरी. Time Maharashtra च्या बुलेटिन टाइम मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. खरं तर राज्यात अनेक घडामोडी घडतायत, राजकीय क्षेत्रात असतील, मनोरंजन क्षेत्रात असतील किंवा आपल्या राज्यातील काही हवामानाशी निगडीत काही गोष्टी असतील, त्या आपण आजच्या बुलेटिन मध्ये जाणून घेणार आहोत. तर सध्याची सर्वात मोठी जी घडामोड आहे ती म्हणजे राज ठाकरे आणि Uddhav Thackeray यांच्या युती संदर्भात. युती हा खरं तर दोन अक्षरांचा छोटासा शब्द, पण ठाकरे बंधूंनी हा शब्द खूप मोठा केलेला आहे. खरं तर महेश मांजरेकर यांच्या मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांनी युतीबाबतचे संकेत दिले आणि त्यावर Uddhav Thackeray यांनी भाष्य केलं आणि त्यानंतर हे दोघेही भाऊ परदेश दौऱ्यावर निघून गेले. त्या दौऱ्यानंतर अनेक राज्यात घडामोडी घडल्या, देशभरात पहलगामचा हल्ला झाला, त्यानंतर ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं. पण त्यांनी जशी एखादी खाऊची पुडी सोडावी तसा हा युतीचा एक जो प्रस्ताव होता तो एकमेकांसमोर फक्त मांडला आणि त्याच्यावर फक्त राजकीय जे नेते मंडळी आहेत त्यांनी चर्चा केली आणि माध्यमांसमोर याबाबतच्या फक्त चर्चा रंगताना आपल्याला पाहायला मिळाल्या. त्यानंतर संजय राऊत यांनी सुद्धा त्या गोष्टीला पाठिंबा दर्शवला. त्यानंतर आदित्य ठाकरे असतील किंवा अमित ठाकरे असतील यांनी सुद्धा युतीच्या बाबतीत पाठिंबा दर्शवल्याचं चित्र होतं. आज वैभव दळवी हे मनसेचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केलेला आहे. यासोबतच सुजाता शिंगाडे या Uddhav Thackeray यांच्या गटात पूर्वीपासून होत्या, पण त्यांनी काही कारणांमुळे शिवसेना शिंदे गटात त्यांनी प्रवेश केला होता आणि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात असलेल्या सेनेमध्ये त्या काम करत होत्या. पण आज त्यांनी पुन्हा एकदा शिवबंधन बांधत Uddhav Thackeray सेने, सेनेत प्रवेश केलेला आहे. या प्रवेशाच्या कार्यक्रमामध्ये जो मातोश्रीवर हा कार्यक्रम करण्यात आला होता यावेळी माध्यमांनी Uddhav Thackeray यांना प्रश्न विचारला, युतीबाबतचा प्रश्न विचारला आणि यावर Uddhav Thackeray यांनी फक्त हेच म्हणाले आहेत की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे तेच होणार आहे. तर यांचं हे जे सूचक वक्तव्य आहे ते कुठेतरी युतीचे संकेत पुन्हा एकदा दर्शवताना आपल्याला पाहायला मिळतं. त्यांनी असंही म्हटलं की आम्ही जे काही बारकावे आहेत त्याचा अभ्यास करत आहोत. मनसेच्या मनात किंवा शिवसेनेच्या मनात कोणताही संभ्रम नाहीये, त्यामुळे ही युती होईल असे संकेत आता खरं तर दिसून येत आहेत. आणि Uddhav Thackeray यांनी जे भाष्य केलंय की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात जे आहे तेच होणार, तर यावर मनसेचे जे मुंबई शहराध्यक्ष आहे यांना विचारलं असता संदीप देशपांडे त्यांनी असं म्हणाले की महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात खरं तर दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या वेळी सुद्धा होतं, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या वेळी सुद्धा होतं, पण त्यावेळी Uddhav Thackeray यांच्या मनात मात्र काही नव्हतं. तर Uddhav Thackeray यांच्या मनात नेमकं काय आहे ते खरं तर महत्वाचं आहे. आणि असं हे भाष्य करताना अविनाश जाधव आणि संदीप देशपांडे यांनी दोघांनीही असं म्हटलं आहे की पहिला जो प्रस्ताव आहे तो उद्धव ठाकरे यांच्याकडून यावा. म्हणजे आता जे युतीचे संकेत जे फक्त त्यांनी दिले होते त्यावर आता उद्धव ठाकरे यांच्याकडून पहिला प्रस्ताव यावा असं आता मनसेला वाटतंय आणि त्यामुळे आता ही जी युतीची जी फक्त चर्चा होती ती आता कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जे निवडणुका आहेत त्यांच्या पार्श्वभूमीवर आता कुठेतरी या युतीचे जे संकेत होते फक्त ती आता युती प्रत्यक्षात येईल असं सुद्धा चित्र दिसून येतंय. कारण फक्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी माध्यमांसमोर येऊन बोलले ते आणि त्यानंतर प्रत्येकाच्या म्हणजे मनसेचे असतील किंवा शिवसेनेचे नेते मंडळी असतील त्यांनी सुद्धा फक्त माध्यमांसमोर येऊन याबाबत चर्चा केली, याबाबतची वक्तव्य केली, पण प्रत्यक्षात युती कधी घडते यावर राज ठाकरे काय बोलतात किंवा उद्धव ठाकरे अजून काही बोलणार आहेत का याकडे सर्वांचं लक्ष आहे. आता यानंतर आपण आता अजून दिवसभरातली कोणती महत्वाची घडामोड आहे का ती माझी सहकारी धनश्रीच्याकडनं जाणून घेणार आहोत.
नमस्कार. नक्कीच मनोरंजन विश्वातील मी तुम्हाला एक घडामोड सांगणार आहे. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे नुकताच पुरस्कार जाहीर करण्यात आले आहे. यामध्ये नीना कुलकर्णी आणि सुरेश साखवळकर या दोघांना जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. चोवीस चौदा सॉरी चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी दादर येथे दादर माटुंगा या ठिकाणी हा जीवन गौरव पुरस्कार सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे आणि महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार, त्याचप्रमाणे उद्योग मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते हा जीवन गौरव पुरस्कार सोहळा संपन्न होणार आहे. त्याचप्रमाणे आज शुक्रवार आहे. दुसरी अपडेट जर जाणून घ्यायची असेल तर आज शुक्रवार आहे आणि शुक्रवारी आपल्याला माहितच आहे की वेगवेगळे चित्रपट प्रदर्शित होत असतात. यामध्ये हाऊसफुल फाय हा हिंदी चित्रपट जो बहुचर्चित होता, बहुप्रतीक्षित होता, हा हाऊसफुल फाय हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. अक्षय कुमार ह्या चित्रपटामध्ये त्याच्या कॉमेडीने सगळ्यांनाच हसवून हसवतो, त्यामुळे हा खूप बहुचर्चित असा चित्रपट आज रिलीज झालेला आहे. त्याचप्रमाणे मराठीमध्ये जर आपण पाहायला गेलो तर मराठीमध्ये हॉरर फिल्म येते आहे जारण. जारण हा चित्रपट देखील आज रिलीज झालेला आहे. त्यामुळे प्रेक्षकांना हे दोन्ही चित्रपट पाहायला मिळणार आहेत. आणि त्याचप्रमाणे आता हवामान विभागातली माझी सहकारी श्रुती आपल्याला अपडेट देईल की काय आहे ते आज.
नमस्कार, मी श्रुती. आज मी तुम्हाला हवामान खात्याबद्दल थोडीशी माहिती थोडक्यात माहिती देणार आहे. तर जून महिन्यातला पावसाचा आराखडा आराखडा हवामान खात्याने प्रदर्शित केला आहे. तर थोडक्यात मी तुम्हाला याबद्दल सांगू इच्छिते की पिवळ्या पट्टीचा जो अर्थ आहे तो म्हणजे जास्त सर्वात कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर काही तर हिरव्या रंगात.
हिरव्या पट्टीचा अर्थ म्हणजे की साधारणपणे म्हणजे सर्वात कमी पाऊस पडण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. त्याचबरोबर जर निळ्या पट्टी जर तुम्हाला दिसत असेल तर त्या ठिकाणी सर्वात जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर उत्तराखंड असो उत्तराखंडचा भाग असू दे किंवा हिमाचल प्रदेश या भागात सर्वात कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान या भागांमध्ये सर्वात जास्त प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. यापुढील या पुढची अपडेट माझे सहकारी रुपाली तुम्हाला देणार आहे.
नमस्कार. उद्या सात जून आहे आणि उद्या बकरीद हा सण साजरा केला जाणार आहे. तर बकरीदच्या सणानिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय आणि तो म्हणजे की तो असा आहे की कतलींसाठी येणाऱ्या पशु तपासणीसाठी शुल्क हे पन्नास टक्के करण्यात आलंय, पन्नास टक्क्यांची कपात केली, म्हणजे त्यांनी दोनशे रुपयांवरून शंभर रुपये त्यांनी शुल्क हे केलंय. आता हा निर्णय जरी मुस्लिम बांधवांसाठी खूप दिलासा देणारा जरी असला तरी महाराष्ट्र गोसेवा आयोगाने असं एक परिपत्रक जारी केलं होतं सत्तावीस मे जू मे रोजी. त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की तीन ते आठ जून दरम्यान गावामध्ये पशु बाजार हा बंद ठेवण्यात यावा, म्हणजे येणार आहे, कारण की गाय, बैल आणि वासरांची कत्तल ही आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये ही रोखली आहे, म्हणजे पूर्णपणे बंद पूर्णपणे त्याला बंदी आहे. तर त्याच्यामागचं कारण असं होतं की त्याच्यामागे कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये गा गायीला आपण एक गोमाता म्हणून त्यांचं स्थान देतो, त्याच्यामुळे ही हा जो निर्णय होता त्याच्या महाराष्ट्र आयोगाने हा निर्णय घेतला होता. पण त्याच्यानंतर या परिपत्रकाला विरोधी पक्षाने काही आक्षेप घेतला आणि त्यांनी आक्षेप घेतला आणि सरकारने तो मागे घेण्याचा दावाही केला आणि गोसेवा आयोगाने असा कोणताही आदेश मागे घेतला नाही असं स्पष्ट केलं. त्याच्यानंतर दुसरीकडे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बकरीदच्या पार्श्वभूमीवर पार्श्वभूमीवर हा जो निर्णय घेतलाय त्याच्यामुळे समाजवादी पक्षाचे जे आमदार आहेत रईस शेख त्यांनी त्यांचे आभारही मानलेत आणि त्यांनी असंही सांगितले की व्यापाऱ्यांना आणि सामान्य नागरिकांना तुम्ही खूप मोठं खूप मोठी संधी देताय. आता हे जरी सर्व खरं जरी असलं तरी मुस्लिम समाजामध्ये आपली प्रतिमा सुधारण्याचा प्रयत्न उपमुख्यमंत्री अजित पवार करतायत का, हे ही चर्चा आता राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. त्याच्यामुळे आता आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका ज्या आहेत त्याच्यामध्ये अजित पवारांना या निर्णयाचा फायदा होणार आहे का नाही हे आता आपल्याला येणाऱ्या काही काळामध्येच कळेल. आता पुढची अपडेट जाणण्यासाठी मी किशोरीला देते.
तर आजच्या दिवसभरात ज्या घडामोडी घडल्या त्या आपण पाहिल्या. तर याशिवाय एक महत्वाची बातमी म्हणजे की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एका उंच देशातल्या सर्वात उंच पुलाचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. चिनाब येथील चिनाब येथील पुलाचं तसंच अंजी येथील पुलाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आला. तर आपण आजच्या दिवसभरातल्या म्हणजे हवामान खात्यातील असेल किंवा मनोरंजन क्षेत्रातील असेल किंवा राजकीय विश्वातील आता काही घडामोडी होत्या ते आपण जाणून घेतलेल्या आहेत. तसंच जी आपण एक अपडेट पाहिली जी बकरी ईदच्या निमित्ताने अजित पवारांनी घेतलेला निर्णय, खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर त्यांनी हा निर्णय घेतलाय का असा सुद्धा प्रश्न विचारला जातोय. आणि याचा विचार म्हणजे खरं तर मुस्लिम वोट बँक जमा करण्यासाठी किंवा तेच लक्ष केंद्रित करून त्यांनी हा निर्णय घेतलाय का असं सुद्धा बोललं जातंय. तर याबद्दलचं तुमचं मत काय आहे? तसेच आता सध्या जे युतीचे संकेत मिळाले आहेत, उद्धव ठाकरे यांनी सुद्धा आता युतीबद्दल स्पष्टपणे त्यांचं मत मांडले, तसंच मनसेकडून सुद्धा आता उद्धव ठाकरे यांच्याकडून प्रस्ताव यावा असं म्हणणं जे त्यांनी सांगितले, याबद्दलचं तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा Time Maharashtra. धन्यवाद.